नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 18 फेब्रुवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या देशाने नुकतेच ऑपरेशन डेव्हिल हंट सुरू केलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, बी फॉर बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बांगलादेश या देशाने त्या देशाच्या अंतर्गत ऑपरेशन डेव्हिल हंट नावाचं ऑपरेशन सुरू केलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? राज्यांमध्ये पंचायतींच्या हस्तांतरणाची स्थिती 2024 या अहवालामध्ये कोणते राज्य अव्वल स्थानी आलेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, जे काही राज्यांमध्ये पंचायतींच्या हस्तांतराची जी काही स्थिती आहे 2024चा जो काही अहवाल आहे त्याच्यामध्ये अव्वल स्थानी आलेला आहे कर्नाटक. कर्नाटक 1 नंबरला आहे, 2 नंबरला केरळ आहे, 3 नंबरला तमिळनाडू आहे आणि 4 नंबरला आपलं राज्य महाराष्ट्र राज्य आहे. जर तुम्हाला असं विचारलं याच अहवालामध्ये सर्वात खालच्या क्रमांकावरती असलेलं राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे तर दादरा आणि नगर हवेली आणि दमन आणि दीव हे या ठिकाणी सगळ्यात खालच्या साईडला आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सुरुवातीलाच कर्नाटकबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. या कर्नाटक राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत, राजधानी आहे बेंगलुरू. 4 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंची आणि बॅनरघट्टा आणि 5 महत्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारतातील पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन कोणत्या शहराच्या अंतर्गत करण्यात आलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नागपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्रातील नागपूर या शहरामध्ये भारतातील पहिल्या रोड ट्रेनचे इनॉग्रेशन करण्यात आलं. याच्याबद्दल 2-3 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. कोणाच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं तर नितीन गडकरी यांच्या हस्ते. रोड ट्रेन आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असणार आहे. लॉजिस्टिक क्षेत्राची कार्यक्षमता याच्यामुळे वाढणार आहे. एकाच ट्रकला अनेक ट्रेलर जोडले असतात, ज्यामुळे एकाच वेळी जास्त माल वाहून नेणे शक्य होणार आहे. यामुळे इंधनाचा वापर कमी होईल आणि कार्बन उत्सर्जन देखील या ठिकाणी कमी होण्यासाठी मदत होईल. या नवीन उपक्रमामुळे वेळ आणि पैसा देखील वाचण्यासाठी मदत होईल. क्लिअर? पहिल्या पहिल्या गोष्टीबद्दल आपण बोललो, तर बाकीचे जे काही प्रथम प्रथम घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. पहिली मधुमेह बायोबँक चेन्नईमध्ये, पहिल्या भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन ग्वाल्हेर, मध्य प्रदेश या ठिकाणी. पहिले जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन NH 44 Nagpur या ठिकाणी. पहिले शून्य कचरा विमानतळ इंदोरमध्ये. पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर सिक्कीममध्ये. महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरते स्नानागृहाचं इनॉग्रेशन कांदिवलीमध्ये. स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी पिक्सेल. पहिले AI धोरण ठरवणारे राज्य आपलं महाराष्ट्र राज्य. स्वतःचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित करणारे राज्य गुजरात आणि पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन नागपूर या ठिकाणी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. Institute of Chartered Accountant of इंडियाचे 72वे नवीन चेअरमॅन, अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रणजित कुमार अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रणजित कुमार अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. 72व्या क्रमांकाचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कशामध्ये? Institute of Chartered Accountant of इंडियाचे 72वे अध्यक्ष म्हणून. प्रश्न आहे नियुक्तीबद्दल, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. मुंबई उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश बनलेत आलोक आराधे. BCCIचे लोकपाल बनलेत अरुण मिश्रा. CRPFचे नवीन महासंचालक बनलेत ज्ञानेंद्र प्रताप सिंग. UIDAIचे नवीन CEO बनलेत भुवनेश कुमार. महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त बनलेत दिनेश वाघमारे. उच्च शिक्षण सचिव बनलेत विनीत जोशी. सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक बनलेत महेश कुमार अग्रवाल आणि Institute of Chartered Accountant of इंडियाचे 72वे अध्यक्ष बनलेत रणजित कुमार अग्रवाल. पाहूया पुढचा प्रश्न. ब्रिक्स 2025 ही जी काही शिखर परिषद आहे कोठे आयोजित करण्यात येणार आहे? 100% हा प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवा. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ब्राझील देशाच्या अंतर्गत 2025चं जे काही ब्रिक्सचं समिट आहे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. हे जे काही ब्रिक्स आहे याच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की पहिलं समिट झालं 2009 मध्ये रशियामध्ये, दुसरं समिट झालं 2010 मध्ये ब्राझीलमध्ये, लेटेस्ट 16वं समिट झालं 2024 मध्ये रशियामध्ये आणि 17वं समिट आहे 2025 मध्ये ब्राझीलमध्ये. लक्षात घ्या, 2025 मध्ये होणारं जे काही समिट आहे ते 17व्या क्रमांकाचं एडिशन आहे. याच्यामध्ये 5 प्रमुख देश आहेत, ब्राझील, रशिया, आपला प्यारा भारत देश, चीन आणि साऊथ आफ्रिका. आणि इतर 5 आहेत इजिप्त, इथिओपिया, इंडोनेशिया, इराण आणि UAE. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. प्रतिष्ठित स्पोर्ट्स स्टार SS award 2025 मध्ये Special Recognition Game Changer Award कोणाला मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक डी, जय शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जय शहा यांना या ठिकाणी त्यांच्या खेळातील उल्लेखनीय योगदानाचा गौरव करण्यासाठी त्यांना या ठिकाणी या प्रतिष्ठित स्पोर्ट्स स्टार SS awards 2025 मध्ये स्पेशल रिकग्निशन गेम चेंजर अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात. पाहूया पुढचा प्रश्न. स्वीडिश एरोस्पेस आणि संरक्षण कंपनी SAAB साब आणि टिंबटिंब या कंपनीने प्रगत लेझर चेतावणी प्रणालीसाठी करार केलेला आहे. पर्याय क्रमांक सी HAL हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. साबने भारतामध्ये electronic warfare laser warning system 310 तयार करण्यासाठी HAL सोबत सामंजस्य करार केलेला आहे. करारामध्ये मेंटेनन्स ट्रान्सफर ऑफ टेक्नॉलॉजी समाविष्ट आहे, ज्यामुळे HAL म्हणजेच हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडला दीर्घकालीन समर्थनासाठी स्थानिक कौशल्य आणि पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी या ठिकाणी विकसित करण्यासाठी सक्षम करते. पाहूया पुढचा प्रश्न. डोकरा किंवा ढोकरा धातूचे शिल्प कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक बी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर छत्तीसगड या राज्याशी हे धातूचं जे काही शिल्प आहे डोकरा किंवा ढोकरा हे याच्याशी रिलेटेड आहे. का प्रश्न महत्वाचा आहे लिहून घ्या. भारताच्या पंतप्रधानांनी फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युअल मॅक्रॉन यांना डोकरा कलाकृती भेट दिलेली आहे. लोस्ट वॅक्स कास्टिंग पद्धतीचा वापर करून हे नॉन फेरस मेटल कास्टिंग तंत्र आहे, जे या ठिकाणी गिफ्ट ॲज अ गिफ्ट म्हणून देण्यात आलं होतं भारतीय पंतप्रधानांकडून फ्रान्सच्या राष्ट्रपतींना. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जातो. हे जे काही धातूचे शिल्प आहे छत्तीसगड राज्याशी संबंधित आहेत. छत्तीसगडबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 2000 साली. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई, राज्यपाल आहेत रामेन डेका आणि राजधानी आहे नया रायपूर. 2 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत इंद्रावती आणि कांजर घाटी आणि 3 महत्वाचे धरण आहेत गँगरेल, मुरमसिल्ली आणि कोटाघाट. पाहूया पुढचा प्रश्न. आदी महोत्सव 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नवी दिल्ली या ठिकाणी आदी महोत्सव 2025 आयोजन करण्यात आलेलं होतं. अशाच प्रकारे बाकीचे जे काही महत्वाचे महत्वाचे समिट्स होत असतात त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. दुसरी भारतीय साखर आणि जैव ऊर्जा परिषद नवी दिल्लीमध्ये, वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी समिट 2024 UAE मध्ये, 17वी ब्रिक्स समिट ब्राझीलमध्ये, 22वा दिव्य कला मेळा नवी दिल्लीमध्ये, क्वाड लीडर्स समिट 2024 अमेरिकामध्ये आणि क्वाड समिट 2025 भारतामध्ये, आयफा पुरस्कार 2025 जयपूरमध्ये, वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट 2025 भारतामध्ये, जैवविविधता शिखर परिषद ज्याला आपण COP 16 म्हटलं तरी काय हरकत नाही, कॅली कोलंबिया या ठिकाणी, G7 संरक्षण मंत्र्यांची पहिली बैठक नेपल्स इटली या ठिकाणी. जागतिक मृदा परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये आणि आदी महोत्सव 2025 नवी दिल्लीमध्ये. थोडंसं फास्ट होत असेल, व्हिडिओची स्पीड तुम्ही थोडीशी कमी करून पाहू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न, 2025 मध्ये होणाऱ्या IPL म्हणजेच इंडियन प्रीमियर लीगचे कितवे संस्करण असणार आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 18व्या क्रमांकाचं संस्करण असणार आहे. BCCIच्या द्वारे हे आयोजित केलं जातं, म्हणजेच भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने हे आयोजित केलं आहे. एकूण या ठिकाणी 18व्या संस्करणमध्ये 74 सामने होणार आहेत. 22 मार्चला सुरुवात आहे आणि 25 मेला शेवटचा सामना आहे. पहिला सामना 22 मार्चला KKR versus RCB असणार आहे. ठीक आहे, प्रश्न आहे IPL बद्दल. तर या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न. 2025चा सर्वाधिक मानधन घेणारा ॲथलीट कोणता खेळाडू बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक C, C for Cristiano Ronaldo हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2025 मध्ये हायेस्ट पेड ॲथलीट म्हटलं तरी काय हरकत नाही. एक नंबरला आहे क्रिस्टियानो रोनाल्डो, जवळपास 285 मिलियन USD dollar. 2 नंबरला आहे जॉन रहम, 218 मिलियन USD dollar. 3 नंबरला आहेत Lionel Messi, 135 million USD dollar. 4 नंबरला आहेत जेम्स आणि 5 नंबरला आहेत नेमार. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. 2025ची जी काही महिला प्रीमियर लीग आहे ते कोठे सुरू झालेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, गुजरातमधील वडोदरा या शहराच्या अंतर्गत 2025 मध्ये तिसऱ्या क्रमांकाची महिलांची वुमन्स IPL हे या ठिकाणी सुरू झालेलं आहे. हे जे काही वुमन्स IPL आहे याची पहिली आवृत्ती झाली 2023 मध्ये, ती जिंकली होती मुंबई इंडियन्सने. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. दिल्ली कॅपिटल्सला हरून. दुसरं संस्करण झालं या ठिकाणी कुठे झालं तर लक्षात घ्या, दुसरं संस्करण या ठिकाणी 2024 मध्ये झालं, RCBने जिंकलं दिल्ली कॅपिटल्सला हरवून. हे जे काय वुमन्सचं IPL आहे याच्यामध्ये सर्वाधिक धावा मेग लॅनिंग या महिला खेळाडूने काढल्या, DC कडून आहेत म्हणजेच दिल्ली कॅपिटल्सकडून आहेत, 691 धावा. सर्वोच्च धावा कोणी काढल्या आहेत तर सोफी डिवाइन RCB कडून 99. सर्वोच्च धावा कोणी काढलेल्या आहेत तर दिल्ली कॅपिटल्स 223 या ठिकाणी धावा काढलेल्या आहेत. आणि सर्वात कमी धावा कोणी काढल्या आहेत तर गुजरात जायंट्स 64 धावा काढलेल्या आहेत. पाहूया शेवटचा प्रश्न, ऑडिओ स्टोरी प्लॅटफॉर्म वेल्वेट सहसंस्थापक म्हणून कोण सामील झालेले आहे? तर पर्याय क्रमांक ए पंकज त्रिपाठी हे या ठिकाणी ऑडिओ स्टोरी प्लॅटफॉर्म वेल्वेट असं त्या प्लॅटफॉर्मचं नाव आहे, त्याच्यामध्ये या ठिकाणी काय झाले आहेत, सहसंस्थापक म्हणून सामील झालेले आहेत. हे काय आहे, श्रोत्यांसाठी एक अनोखी जागा तयार करणे हे या वेल्वेटचं या ठिकाणी ध्येय आहे किंवा एम आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, आगामी 39वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2027 मध्ये कोठे आयोजित केलेली आहे? उत्तराखंड, आंध्र प्रदेश, मेघालय की मध्य प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?